तुम्ही कधी कोणत्या वृद्ध व्यक्तीला एकटे बसलेले आणि जुन्या आठवणी काढताना बघितलं आहे का? मी बघितलेलं आहे. माझ्या शेजारच्या आजी, त्यांचं वय असेल पंच्याहत्तर वर्ष वगैरे. त्या एका खुर्चीवर बसून रोज संध्याकाळी सूर्य मावळताना बघायच्या. एके दिवशी मी विचारलंच की आजीबाई, तुम्ही दररोज असं चुपचाप का बसलेला असतात? तिने हसून मला उत्तर दिलं, आता जो विचार करण्याला वेळ मला मिळाला ना, तर समजलं की जीवनात काय काय चुका केल्या. नमस्कार, मी Pushplata Jagtap आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार म्हातारपणात आठवणारे या पाच चुका टाळा, जीवनातील महत्त्वाचे धडे. मित्रांनो, यामध्ये कुठलाच संशय नाही की तुम्ही खूप समजूतदार आहात आणि अनुभवी सुद्धा, परंतु नकळतपणे कधी अशा चुका करून बसतो की ज्याची तुम्हाला खूप मोठी किंमत पुढे चुकवावी लागते. त्यासाठी आज मी अशा पाच चुका बद्दल तुम्हाला सांगणार आहे की ज्या तुम्ही वेळ असताना सुधारल्या तर तुम्ही तुमचे आयुष्य बदलवू शकता. त्यातली पहिली चूक म्हणजे आपल्या देशात एक सामान्य असा विचार आहे की जोपर्यंत कोणतीही तकलीफ होत नाही, कोणताही त्रास होत नाही, कुठलाही कष्ट होत नाही, कुठलंही दुखणं होत नाही, तोपर्यंत डॉक्टरकडे कशाला जायचं, काय गरज आहे? आणि हेच विचार हळूहळू तुम्हाला बिमार बनवत असते. लक्षात घ्या, तुमचं आरोग्य बिघडवू शकतं. तरुणपणात किंवा लहानपणात काय होतं की असं विचार करता की आपण कधी आजारी पडणारच नाही, परंतु जसजसं वय वाढतं तस तसं शरीराचं सिस्टीम मात्र काम करणं हळूहळू कमी होऊ लागतं आणि मग सुरू होतं आपल्याला ब्लड ब्लड प्रेशर, शुगर, हार्टचा प्रॉब्लेम, थायरॉईड इत्यादी. आणि कधी कधी तर कॅन्सर सारख्या आजाराशी सुद्धा आपला सामना होऊ शकतो. हे आजार इतक्या चुपचाप येतात की आपल्याला कळतच नाही आणि जेव्हा कळतं तेव्हा मात्र वेळ झालेला असतो. हेल्थ चेकअप करणं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वारंवार हेल्थ चेकअप करून घेणं. आणि हेल्थ चेकअप करणं ही काही घाबरण्याची गोष्ट नाही, तो एक सुरक्षा कवच आहे आपल्यासाठी.
जे लोक वेळोवेळी तपासणी करतात, हेल्थ चेकअप करतात, त्यांच्यासाठी ते आजाराला सुरुवातीलाच, आजारपणाच्या सुरुवातीलाच त्या आजाराचे लक्षण ओळखून आणि सुरुवात असतानाच त्याच्यावर इलाज केला जातो आणि त्यामुळे आजार दुरुस्त होणं सोपं होतं. परंतु जे त्याला टाळाटाळ करतात, जे लोक हेल्थ चेकअपसाठी टाळाटाळ करतात, त्यांना नंतर औषध, हॉस्पिटल आणि पश्चातापाचा सामना करावा लागतो. जर तुम्ही वयाच्या साठीनंतर नियमित चेकअप केलं तर कोणत्याही आजाराचा सामना करणं किंवा कोणत्याही आजाराचा तुम्हाला सामना करावा लागत नाही. जेव्हा शरीरात काहीतरी चालू असतं किंवा सिस्टीम बद बिघडलेली असते तेव्हा तपासणी करणे हेच खरी समजदारी आहे, नाही का? तर वयाची साठी ओलांडल्यानंतर हेल्थ चेकअप नियमित करून घेणे हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे आणि त्यामुळे आपण आपलं आरोग्यासाठी हेल्थ चेकअप करून एक प्रकारचा सुरक्षा कवच आपण आपल्या भोवती करून घेत असतो. तर आता बघूया आपण दुसरी गोष्ट. बघा, एक जमाना होता म्हणजेच आपला काळ, तेव्हा काय होतं की संयुक्त परिवार होते, संयुक्त कुटुंब होतं, सर्व सोबत राहायचे, खाण्याचं पिण्याचं राहणं एकत्र आणि जीवनाच्या जबाबदाऱ्यासुद्धा एकमेकांना श शेअर करत होते. कुठे काही दुखलं का, कुठला त्रास होतो का, ते एकमेकांना शेअर केल्या जात होतं. परंतु आता वेळ बदललेली आहे. मुले शिक्षण घेऊन नोकरीनिमित्त दुसऱ्या शहरात गेली किंवा दुसऱ्या देशात स्थायिक झाली आणि वृद्धांना वाटतं की आता एकटे आपण पडलेलो आहोत आणि त्यामुळे कुठल्या आजाराचं किंवा कुठल्या दुखण्याचं शेअरिंग इथे कमी होतं, कारण वृद्ध जोडपे एकटे पडलेले असते आणि त्यांना शेअरिंगसाठी कोणीच नसतं. त्यामुळे त्यांना अति म्हणजे जास्त दुःख त्या गोष्टीचं होतं की एकटेपणाचं दुःख होतं. तुम्ही काय केलं आहे की आयुष्यभर तुमचं, तुमची मुलं आणि त्यांचं आयुष्य याच्याच भोवती तुम्ही तुमचं आयुष्य आपलं त्याच्या भोवतीच तुम्ही सगळं काही त्यांच्यावरच अवलंबून अवलंबलं आहे, त्यांच्याच भोवती तुमचं वर्तुळाकार आयुष्य फिरलेलं आहे आणि तुम्ही तुमच्याकडे लक्षच दिलेलं नाही आणि त्यामुळे तुम्ही तुमच्या अपेक्षा आपल्या मुलांवर जास्त ठेवलेल्या आहेत. कारण काय तर तुम्ही स्वतःला न बघता फक्त मुलांच्या जबाबदाऱ्या पा पार पाडल्या आहेत. त्यांचं शिक्षण आहे, त्यांची नोकरी आहे, त्यांचं दुखणं खुपणं आहे, ह्या सगळ्या गोष्टी तर तुम्ही गुरफटले गेलेले होते. आणि जेव्हा आता मुलं मोठी झाली, त्यांचं शिक्षण झालं, त्यांची नोकरी आहे आणि ते आपापल्या व्यवसायात, आपापल्या नोकरीत, आप लग्नानंतर आपापल्या कुटुंबात व्यस्त झालेले आहेत. त्यावेळी तुम्ही मात्र एकटे पडलेला आहात. आणि तेव्हा तुम्हाला कुठेतरी एक अपेक्षा अशी होती की माझं वय झाल्यानंतर माझे मुलं माझा सांभाळ करतील. ही अपेक्षा खूप दुःखदायक, तुमच्या मनाला वेदना देणारी राहते किंवा वेदना देऊ शकते. तुमच्या पूर्ण आयुष्याची अपेक्षा मुलांकडून तुम्ही करता आणि तेच आपल्या वृद्धपणाचा सहारा किंवा आधार बनतील. आणि जेव्हा तसं होत नाही तेव्हा मन दुःखी होतं, भावनांचा अंत होतो आणि मग सुरू होतो तो एकटेपणा. आणि मग काय होतं की तक्रारी सुरू होतात. तुम्हाला सारखं वाटत राहतं की मला विचारत नाही, मला फोन करत नाही, माझ्याशी बोलत नाही आणि अशा प्रकारच्या तक्रारी नंतर चालू होतात. आणि तक्रारीमुळं काय होतं की तुमच्यात आणि मुलामध्ये एक प्रकारचं तणाव निर्माण होऊ शकतो. परंतु प्रश्न हा आहे की काय चुकी फक्त मुलांचीच होती? चूक फक्त मुलांचीच आहे का? कधी कधी तुम्ही काय केलं की कधी बोललाच नाही, कधी न सांगता फक्त त्यांच्याकडून तुम्ही अपेक्षाच के केल्या. तुम्ही न बोलता, तुम्ही बोलले का की मला असं पाहिजे की माझ्यासाठी तू हे कर, मला मला तुझ्याकडून ह्या गोष्टी पाहिजे. तुम्ही न बोलता फक्त तुम्ही त्यांच्याकडून तुम्ही काहीही न बोलता तुम्हाला असं वाटलं की त्यानं आपण काहीही न बोलता त्यांनी करावं, ज्याप्रमाणे तुम्ही करत होता त्यांचं, नाही का? त्यांनी काहीही न बोलता तुम्ही त्यांच्या मनातलं ओळखून तुम्ही त्यांचं केलं लहानपणापासून, तर तुम्ही कुठेतरी हीच अपेक्षा जोपासली आणि आपल्या मुलांनी सुद्धा आपण काहीही न बोलता त्यांनी आपलं करावं. आणि इथेच मात्र चूक होत असते. आणि चूक ही आहे की मुलांकडून आपण अपेक्षा ठेवणं, काहीही न बोलता, त्यांना काहीही न सांगता. आणि काय होतं की जेव्हा त्या अपेक्षा पूर्ण होत नाही तेव्हा तुम्ही आतल्या आत तुटत जातात. मुलांचं प्रेम जरुरी आहेच, जरुरी आहे मुलांचं प्रेम, नातंही जरुरी आहे, परंतु आयुष्याची पूर्ण जबाबदारी त्यांच्यावर टाकणे कितपत बरोबर आहे, नाही का? मला नाही वाटत हे बरोबर आहे. कारण आपल्या आयुष्याची कमान आपल्याच हाती असायला पाहिजे, नाही का? मुलांना प्रेम द्या, परंतु तुमच्या जीवनाची कमान मात्र तुमच्याच हातात ठेवा. तुमचा आत्मसन्मान, तुमच्या इच्छा सर्व आपली जबाबदारी आहे, कारण तुमचा आत्मसन्मान तुम्हालाच सांभाळायचा आहे. तुमच्या ज्या इच्छा आहेत त्या तुम्ही स्वतः तुम्ही पूर्ण करायच्या आहे आणि ही जबाबदारी मात्र तुमची स्वतःची आहे. आणि म्हातारपण म्हणजे कमजोर होण्यासाठी नाही आहे, तर समजदार होण्याची ती एक वेळ आहे. आणि म्हणूनच भावनिकदृष्ट्या मुलांवर अवलंबून राहणे किंवा त्यांच्यावर विसंबून राहणे हे तुम्ही सोडायला पाहिजे किंवा कमी करायला पाहिजे. तर आता बघूया आपण तिसरी गोष्ट. तर तिसरी गोष्ट म्हणजे वृद्धांच्या जीवनात एक अशी गोष्ट असते की जी बरेचदा सर्वात जास्त दुर्लक्षित केली जाते, त्यांच्या मनाचं दुःख म्हणजेच भावनात्मक आणि मानसिक स्वास्थ्य. तुम्ही शरीराच्या आरोग्याची तर काळजी घेताच नाही का, त्याला तुम्ही गांभीर्याने घेता. शरीराच्या आजाराला कुठलं दुखणं आहे, खुपणं आहे, काही आहे, ते तुम्ही गांभीर्यपूर्वक त्याकडे लक्ष देता. पण जेव्हा मन थकतं, तुटत जातं, एकटेपणा जाणवतो, तेव्हा तुम्ही बस चुपचाप राहून जाता. म्हातारपणात जेव्हा मुलं आपल्या जीवनात व्यस्त होतात आणि तुमचा जीवनसाथी तुमच्या सोबत राहत नाही किंवा एखाद्या जुन्या आठवणी मनाला दुःख देणाऱ्या, तेव्हा मनाला सर्वात जास्त आधाराची गरज असते. पण ते कोणीही बोलल्या जात नाही किंवा कोणीही उघडपणे कुठल्याही गोष्टी त्या बोलल्या जात नाही किंवा बोलत नाही, कारण तुम्हाला वाटतं की आता बोलून काय होणार आहे. पण हेच विचार हळूहळू एकटेपणा, उदासी, चिंता आणि तणावाचं रूप घेत असतात. कितीतरी वृद्ध व्यक्ती आतल्या आत घुसमटत राहतात, परंतु म्हणतात की मी तर ठीक आहे, मला काही झालं नाही. परंतु सत्य हे आहे की मानसिक स्वास्थ्य हे तितकेच गरजेचं असतं जेवढं शारीरिक स्वास्थ्य. तर मानसिक स्वास्थ्यासाठी काय करायला पाहिजे तुम्ही? तर बोला, तुमच्या भावना दुसऱ्याशी शेअर करा आणि गरज पडेल तेव्हा कोणाची तरी मदत घ्या. मदत कोणाची घेणं ही कमजोरी नाही आहे. कोणाकडून मदत मागणे, मदत फक्त काही तुम्हाला आजार झाला किंवा काही करू शकत नाही अशाच वेळी मदत घेतली पाहिजे असं नाही. कधी कधी मन हलकं करण्यासाठी कोणाशी बोलणं हे सुद्धा एक मदतच असू शकते. आणि म्हणून कोणाशी तरी मन मोकळेपणाने बोलणे हे खूप गरजेचं आहे. वृद्धत्व तेव्हाच सुखद होऊ शकतं जेव्हा मन आतून शांत आणि हलकं राहील आणि त्यासाठी मनाचं ऐकणं आणि समजून घेणं खूप गरजेचं आहे. मनाला समजून घ्या, तुमच्या मनाचं ऐका आणि त्याप्रमाणे तुम्ही त्याच्यावर वर्क करा किंवा काम करा. तुमच्या भावना एकमेकांशी शेअर करा, जेणेकरून तुमचं मन हलकं होईल. तर आता बघूया चौथा चौथी गोष्ट. म्हातारपणात सर्वात मोठी आणि चुपचाप मारणारी गोष्ट ती म्हणजे एकटेपणा. जेव्हा जीवनाची धावपळ संपते, जेव्हा मुलं आपापल्या मार्गाने निघून जातात आणि जीवनसाथीही राहत नाही, तेव्हा घरात चार भिंती आणि तुमचं मौन बस एवढंच शिल्लक असतं, हेच सोबत असतं. आणि बहुतेक वृद्ध स्वतःला या जगापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करतात, एकटे राहायला लागतात, घरात कोंडून घेतात किंवा कोणाशी बोलत नाही. ना कोणाशी बोलणे, ना कोणाला भेटणे, ना बाहेर जाणे आणि त्यामुळे हळूहळू मन सुद्धा उदास होतं, म्हणजेच रुक्ष होत जातं. परंतु खरं हे आहे की माणूस कोणत्याही वयाचा असो, कुठलंही वय असो, लहान असो अथवा वृद्ध असो, त्याला ऐकून घेणारा, त्याला समजून घेणारा आणि त्याला सोबत देणारा हवाच असतो. एकटं राहणं ही फक्त शारीरिक थकावट नाही, तर मानसिक थकावटही घेऊन येतं. आणि त्यामुळे काय होतं की स्मरणशक्तीसुद्धा तुमची कमी होते, तुमचं मनोबलसुद्धा कमी होऊ लागतं आणि एकटेपणा काही सन्मान नाही आहे आणि तर ती एक लाचारीची भावना आहे. तुमच्याशी बोलायला जर नातेवाईक नाही आहे, जर जवळचं कोणी नाही आहे, तर शेजारी आहे, समाज आहे, कोणत्या ग्रुपला जोडले जा, कोणत्या क्लबला जोडले जा, बोलणं चालणं चालू ठेवा, मित्रमंडळीशी जोडले जा, समा सामाजिक जो समाजाला जोडले जा. कारण की वृद्धत्व तेव्हा नाही घाबरत जेव्हा तुम्ही एकटे राहता, तर तेव्हा घाबरतं जेव्हा तुम्ही एकटे पडता, तुम्ही स्वतःला एकटे समजायला लागतात, तेव्हा तुमचं वृद्धत्व घाबरायला लागतं. एकटं माणूस घाबरत नाही, पण जेव्हा आपण खरोखरच स्वतःला एकटं समजतो तेव्हा मात्र माणूस खरोखर घाबरतो. आता बघूया पाचवी गोष्ट. तर पाचवं आहे की वृद्धत्व तेव्हा नाही जेव्हा ते एकटं असतं, परंतु माणूस जेव्हा स्वतःला एकटं समजतो तेव्हा मात्र घाबरतं.
तर त्याचप्रमाणे आपल्या समाजात एक अशी साधारण धारणा अशी आहे की आता वय झालेलं आहे आणि आता काय बदलणार आहे, आता काही बदलू शकत नाही. परंतु खरं हे आहे की बदलण्यासाठी कोणत्याही वय नाही, वयाची गरज नाही. कुठल्याही वयात माणूस बदलू शकतो. जोपर्यंत श्वास घेणे चालू आहे तोपर्यंत शिकण्याची, समजण्याची आणि स्वतःला श्रेष्ठ बनवण्याची वेळ तुमच्या हातात आहे. बहुतेक वृद्ध हे मानतात की आता नवीन गोष्टी शिकण्याची सवय कुठे राहिली आहे, आता कुठे शिकायचं आहे आणि बदलण्यासाठी किंवा स्वतःमध्ये सुधारणा करण्यासाठी आता बस त्यांच्या बसमध्ये नाही किंवा त्यांच्या आवाक्यात आता ह्या गोष्टी राहिल्या नाही. ह्या सुधारणा घडवून आणण्या आणण्यासाठी किंवा त्यांच्यासाठी आता ते शक्य नाही आहे. परंतु हे विचार त्यांना आतमधून कमजोर बनवत असतात. हाच जीवनाचा तो दौर आहे जिथे अनुभव सर्वात जास्त असतो, वेळ सर्वात जास्त आहे आणि स्वतःला समजण्याची गंभीरता सर्वात प्रबल आहे. बदल स्वीकारा, नवीन गोष्टी शिका, नवे विचार स्वीकारा, स्वतःसाठी काही नवीन करण्याचा प्रयत्न करा. माणसाला आतून तरुण बनवतं, लक्षात ठेवा. वृद्धत्व शरीरामध्ये येत येत नाही, तर ते विचारां वृद्धत्व जे आहे ते शरीरामध्ये येतं, विचारामध्ये नाही. तर विचारामध्ये सकारात्मक विचाराने माणूस तरुण बनतो. आणि लक्षात ठेवा, वृद्धत्व मात्र शरीरात येतं, विचारात वृद्धत्व कधीच येत नाही. तर या पाच गोष्टी, ह्या पाच चुका जे बहुतेक लोक वृद्धत्व आल्यानंतर बसून आठवण करतात की ही गोष्ट जर मी पहिले केली असती किंवा मला हे समजली असती, जर मी असं केलं असतं तर तसं झालं असतं. ह्या गोष्टी नंतर वेळ गेल्यानंतर आठवून किंवा त्यावर विचार करून काहीही होत नाही. आणि म्हणून आता वेळ आहे तुमच्याकडे, तर तुम्ही स्वतःला बदलण्याचा प्रयत्न करा. आताही तुमच्याकडे वेळ आहे. जीवन दररोज तुम्हाला एक नवीन संधी देते, माफी मागण्यासाठी, तुमचे आरोग्य सांभाळण्यासाठी, आपल्या लोकांना भेटण्यासाठी आणि स्वतःला पुन्हा शोधण्यासाठी. म्हातारपण म्हणजेच केवळ थांबणे नाही, तर म्हातारपण म्हणजेच मा नव्याने पुन्हा सुरुवात करणे होय. तर धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा. तसेच जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर जरूर करा. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा, आनंदी रहा. धन्यवाद.